नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण Axiom four मिशन दोन हजार पंचवीसच्या खूप जास्त महत्त्वाच्या चालू घडामोडींवर पंधरा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, म्हणून आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर Axiom four मिशन म्हणजे काय आहे? तर Axiom four हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकासाठी एक खाजगी अंतराळयान आहे. तर हे अभियान स्पेसएक्सच्या क्रू ड्रॅगन अंतराळयानाचा वापर करून Axiom space या खाजगी अमेरिकन कंपनीने आयोजित केलेले आहे. तर यानंतर स्पेसएक्सचे क्रू ड्रॅगन हे एक पुनर्वापर करण्यायोग्य मानवयुक्त अंतराळयान आहे, जे अंतराळवीरांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात म्हणजेच I S S मध्ये नेण्यासाठी वापरले जाते. तर यानंतर पुढील माहिती पाहून घेऊया. तर Axiom four मिशन हे Axiom स्पेसने नासाने म्हणजेच नॅशनल एरोनॉटिक्स अँड स्पेस ॲडमिनिस्ट्रेशनच्या सहकार्याने केलेले चौथे उड्डाण आहे. तर यापूर्वी Axiom one, Axiom to आणि Axiom three यशस्वीरित्या प्रक्षेपित करण्यात आलेले आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील माहिती पाहून घेऊया. तर लॉन्च तारीख आहे पंचवीस जून दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांनी म्हणजेच आपल्या भारतीय वेळेनुसार दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी होते. तर प्रक्षेपण वाहन स्पेसएक्सचे फाल्कन नाईन ब्लॉक फाईव्ह, तर कॅप्सूलचे नाव आहे Crew Dragon C two one three, नवीन कॅप्सूल आहे ही. आणि यानंतर प्रक्षेपण स्थळ आहे प्रक्षेपण संकुल एकोणचाळीस A Kennedy Space Center, Florida. यानंतर गंतव्यस्थान आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक म्हणजेच I S S. यानंतर डॉकिंग पोर्ट हार्मनी मॉड्यूलचा Zenith port U S segment top. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, कालावधी काय आहे? तर चौदा ते एकवीस दिवसाचा यामध्ये कालावधी आहे. यानंतर मिशन क्रू सदस्य आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर एकूण सदस्य आहेत चार. तर पेगी व्हिटसन देश अमेरिकाचे सदस्य आहेत आणि मिशन कमांडरची त्यांची भूमिका आहे. आणि माजी नासा अंतराळवीर Axiom स्पेसमध्ये मानवी अंतराळ उड्डाण संचालक आहेत ते. आणि Shubhanshu Shukla आपल्या भारत देशाचे आहेत आणि मिशन पायलटची त्यांची भूमिका आहे. यानंतर भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन आहेत ते आणि गगनयान मिशनचे अंतराळवीर देखील आणि आपल्या भारताचे दुसरे अंतराळवीर ते आहेत. यानंतर पुढील तर स्लावोस उझनान्स्की तर कोणत्या देशाचे आहेत ते? तर पोलंड या देशाचे आणि त्यांची भूमिका आहे मिशन स्पेशलिस्ट. आणि युरोपियन स्पेस एजन्सीचे आहेत तर ई एस एचा प्रकल्प अंतराळवीर आहेत. आणि टिबॉर कपू तर ते आहेत हंगेरी या देशाची आणि त्यांची भूमिका मिशन स्पेशलिस्टची आहे आणि ह्युनोर कार्यक्रमाअंतर्गत हंगेरीचा दुसरा अंतराळवीर आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, Shubhanshu Shukla विषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर या तर ते आहेत भारतीय अंतराळवीर आणि ग्रुप कॅप्टन Shubhanshu Shukla हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळामध्ये जाणारे दुसरे भारतीय अंतराळवीर आहेत. तर त्यांचा जन्म एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये उत्तर प्रदेशातील लखनौ येथे झाला आणि ग्रुप कॅप्टन Shubhanshu Shukla हे भारतीय हवाई दलाचे म्हणजेच I A F एक उच्च प्रशिक्षण पायलट आहेत. यानंतर भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या म्हणजेच इस्रोच्या गगनयान मानवी अंतराळात उड्डाण कार्यक्रमाअंतर्गत चार अंतराळवीर प्रशिक्षणार्थींपैकी एक म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील माहिती पाहून घेऊयात आपण. तर त्यांनी रशियातील गॅगारिन कॉस्मॉनॉट प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रशिक्षण घेतलेले आहे. तर Sukhoi S U thirteen M K I सारख्या लढाऊ विमानांना उडवण्याचा त्यांचा व्यापक अनुभव देखील आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रश्नांना सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, तर एक्केचाळीस वर्षांच्या प्रतीक्षेनंतर जून दोन हजार पंचवीस मध्ये अंतराळामध्ये जाणारा दुसरा भारतीय कोण असणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी Shubhanshu Shukla असणार आहे. कोण? तर Shubhanshu Shukla. तर यानंतर पुढील प्रश्न, तर Axiom four मोहीम कधी सुरू करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर Axiom four मोहीम कोणत्या रॉकेटने प्रक्षेपित केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर option C Falcon nine block five या रॉकेटने. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे चौथा, तर Axiom four मिशन कॅप्सूलचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर option C Crew Dragon C two one three असे नाव आहे. यानंतर पुढील प्रश्न, Shubhanshu Shukla भारतीय हवाई दलात कोणत्या पदावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ते आहेत ग्रुप कॅप्टन या पदावर. यानंतर Axiom four मोहिमेचे मिशन कमांडर कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए पेगी व्हिटसन हे आहेत. यानंतर Axiom four मोहिमेमध्ये एकूण किती अंतराळवीर आहेत? तर एकूण आहेत चार अंतराळवीर. तर योग्य उत्तर ऑप्शन बी हे असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे आठवा, तर Axiom four मोहिमेमध्ये पोलंडचे प्रतिनिधित्व कोण करत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी स्लावोस उझनान्स्की करत आहेत. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे नववा, तर Axiom four मोहिमेचे वैज्ञानिक उद्दिष्ट काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी सूक्ष्म गुरुत्वाकर्षणातील जैविक प्रयोग हे. यानंतर दहावा प्रश्न पाहून घेऊयात. तर Axiom four मोहिमेचा अंदाजे कालावधी किती आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन ए चौदा ते एकवीस दिवसांचा अंदाजे कालावधी आहे. यानंतर पुढील प्रश्न अकरावा आहे, तर Axiom four मधील हंगेरीचे अंतराळवीर कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी टिबोर कापू हे आहेत. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे बारावा. तर अंतराळामध्ये जाणारा पहिला भारतीय अंतराळवीर कोण होता? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राकेश शर्मा हे होते. कोण? तर राकेश शर्मा. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे तेरावा. तर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाची म्हणजेच I S S ची सरासरी उंची किती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चारशे किलोमीटर आहे. किती? तर चारशे किलोमीटर. यानंतर पुढील प्रश्न, तर AXIOM 4 मोहिमेमध्ये कोणते देश सहभागी आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका हा देश, आपला भारत देश, पोलंड आणि हंगेरी हा देश. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे पंधरावा. तर I S S चा पूर्ण रूप काय आहे म्हणजेच फुल फॉर्म काय आहे? तर याचे योग्य उत्तर option A international space station असे आहे. लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हा प्रश्न येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचे उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, एक्केचाळीस वर्षांच्या प्रतीक्षेनंतर जून दोन हजार पंचवीस मध्ये अंतराळामध्ये जाणारा दुसरा भारतीय कोण असणार आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर अंतराळामध्ये जाणारा पहिला भारतीय अंतराळवीर कोण होता? तर याचेही योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.